Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
शेतकरी कोमात तलाठी व कृषी सहाय्यक जोमात. शेतीचे पंचनामे करण्यासाठी शिरवळवाडी येथे तलाठी व कृषी सहाय्यक यांच्याकडून पैशांची मागणी. अक्कलकोट तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसान झालेले शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची घोषणा शासनाने केली असून त्याप्रमाणे तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करण्यात येत आहेत. परंतु शिरवळवाडी येथील शेतीचे शेतबांधाचे व शेती खरडून गेलेल्या शेतीचे पंचनामे करण्यासाठी तलाठी व कृषी सहाय्यक हे अर्ज दिलेल्या शेतकऱ्यांना पंचनामा करण्यासाठी टाळाटाळ करून पैशांची मागणी करत आहेत. पैसे न दिल्यामुळे पंचनामे करण्यास टाळाटाळ करत आहेत. अर्ज दिलेल्या शेतकऱ्यांनी पंचनामे करण्यासाठी विचारल्यावर अर्जामध्ये त्रुटीकडची उत्तर उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. एजंटमार्फत पैशांची मागणी करत आहेत असे शेतकरी वर्गात चर्चा सुरू असून हे शेतकरी जे पैसे दिले आहेत त्यांचे पंचनामे करण्यात येत आहे. शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळले असताना तलाठी व कृषी सहाय्यक यांच्याकडून पैशाची मागणी करून पिळवणूक होत आहे. तलाठी व कृषी अधिकारी यांना तुम्ही शेतकऱ्यांना पैशाची मागणी कशासाठी करत आहात असे विचारल्यावर दोन्ही अधिकारी दमदाटी करून तुमच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्याची धमकी देत आहेत. अशा अधिकाऱ्यांमुळेच शेतकरी देशोधडीला मिळत आहे. अशा अधिकाऱ्यावर वरिष्ठ लक्ष देणार का? या दोन्ही अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येणार का? असे एक ना अनेक प्रश्न शेतकरी वर्गात उपस्थित होत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.